सरकार तुपाशी, जनता उपाशी. जनतेच्या प्रश्नांसाठी शिवसेना आक्रमक. दोडामार्गमध्ये ढोल वाजवून सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न. सरकार जेवते तुपाशी, जनता मात्र उपाशी अशी घोषणा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दोडामार्ग तालुक्यात जोरदार आंदोलन केले. जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या ढोल बजाव आंदोलनात विविध सरकारी कार्यालयांच्या निष्क्रियतेचा निषेध करण्यात आला. सकाळी मोठ्या संख्येने जमलेल्या शिवसैनिकांनी वनविभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसीलदार कार्यालय आणि महावितरण कार्यालयासमोर मोर्चा काढला. ढोल वाजवत आणि सरकारविरोधी घोषणा देत जनतेने नाराजी व्यक्त करण्यात आली. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी म्हणाले की हे सरकार विकासाच्या बाबतीत अपयशी ठरले आहे. अनेकदा मागण्या करूनही केवळ आश्वासनेच मिळतात, प्रत्यक्षात काहीही होत नाही. शिवसेना हा अन्याय सहन करणार नाही. तालुका प्रमुख संजय गवस यांनी प्रशासनाला इशारा दिला की आज आम्ही शांततेत आंदोलन केले आहे. जर आमच्या मागण्या लवकर पूर्ण झाल्या नाही तर चतुर्थीनंतर यापेक्षाही मोठे आणि तीव्र आंदोलन केले जाईल. या आंदोलनात महिला आघाडी, युवासेना शाखाप्रमुख, विभाग प्रमुख मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यामध्ये उपजिल्हाप्रमुख विनिता घाडी, विभाग प्रमुख विजय जाधव, लक्ष्मण ऐनोडकर, मोर्ले उपसरपंच संतोष मोरिये, उपतालुका प्रमुख मिलिंद नाईक, युवासेना तालुका प्रमुख मदन राणे, भिवा गवस, संदेश राणे, प्रदीप सावंत यांचा समावेश होता. या आंदोलनामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दोडामार्गमध्ये अधिक आक्रमक भूमिकेत असल्याचे स्पष्ट झाले असून येत्या काळात संघर्षाची धार आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे.
वन शेती, भात शेती नष्ट होत आहे, त्या त्यासाठी सुद्धा पंचनामे करण्यात यावे अशा प्रकारची मागणी आहे. तर ह्या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन जिल्हाधिकाऱ्यांचं घ्यावं अशा प्रकारची आमची विनंती आहे.
देते. मी त्यांना सांगते आणखी.
काही ठिकाणी रस्ता आहेत, आता ह्याचा जो रस्ता आहे वीजगड आणि आपला दोडामार्ग वीजगड, तर धोकादायक झाडं आहेत. ते बांधकाम विभागाला आम्ही वेळोवेळी सांगितलंय, तुमच्याकडून जरा सूचना दिल्या तर चांगलं होईल.
ते पण मी त्यांना कळवलेलं आहे आधी.
हां, आणि तो रस्ता बांधकाम विभागाकडे नाही आहे, दुसऱ्या M I D त्यामुळे तो
M S R D C.
आज हे प्रायोगिक तत्वावर आमचं आंदोलन आहे.
मोर्चा मोर्चा आहे ना,
जर तहसीलदार स्वतः येत्या आठ दिवसामध्ये हजर राहिले नाही तर गणपतीनंतर फार मोठा संघटनेचा जिल्हा स्तरावर आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे तो यावं, आणि जर आला तर त्याचं संपूर्ण जबाबदारी ही महसूल विभागाची राहील.
मोर्चा
काल सुद्धा मी स्वतः महसूल मंत्र्यांची चर्चा केली. महसूल मंत्र्यांनी सांगितलं की येत्या दोन दिवसामध्ये तहसीलदारची मी नियुक्ती करत आहे. तशा प्रकारची जर नियुक्ती झाली, त्याचबरोबर ऑफलाईन संदर्भात सुद्धा मी बोललेलो आहोत, तर झाली तर आमचा काय विषय नाही आहे त्याच्यावर. मात्र ते झालं नाही तर गणपतीनंतर मात्र फार लक्षात ठेवा. महत्त्वाचे मुद्दे हे आहेत की ह्या ठिकाणी आता जे हाकारी आहेत त्यांची तुम्ही संख्या वाढवा. काल तुम्हाला मी पत्र दिलं की हाकारीची संख्या वाढवा आणि गणपतीच्या सणासुदीला त्यांना दहा हजार रुपयाचं वाढीव मानधन पाहिजे. आता दोन ते दोन तीन दिवसामध्ये तुम्ही याचा काय तो निर्णय करा, अधिकाऱ्यांना तुम्ही सांगा. कारण हा दुसरा विषय, इथला हत्ती त्यांना ज्या लोकांना वनताराला विकायचा आहे त्याला आमचा सक्त विरोध आहे. एक तर तुम्ही पकड हत्ती मोहीम राबवल्यानंतर तो हत्ती अधिवासामध्ये, जंगल अधिवासामध्ये तुम्ही सोडून द्या, मात्र तो कुठच्याही परिस्थितीमध्ये वनताराला विकता कामा नये. अदानी अंबानीला कुठच्याही प्रकारमध्ये जर विकण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर ह्या ठिकाणी आम्ही ते हाणून पाडणार आहोत, किती जरी बळाचा तुम्ही वापर केला. त्यामुळे आहे तो हत्ती एकतर तुम्ही जंगल अधिवासामध्ये सोडा किंवा त्या ठिकाणी तुम्ही इतर काहीतरी सोय करा, मात्र तो अदानी अंबानीला कुठच्याही परिस्थितीमध्ये तो विकता येणार नाही. आणि मानधनाचा जो विषय आहे हाकाऱ्यांचा, तो दहा हजार रुपये सणासुदीला तुम्ही दिलेच पाहिजे आणि हाकाऱ्यांची संख्या ह्या ठिकाणी वाढवली पाहिजे. ह्या आमच्या चार मागण्या आहेत, त्या मागण्या तुम्ही वरपर्यंत वनमंत्र्यापर्यंत पोहोचवा आणि त्याचा काय तर रिप्लाय वगैरे आहे तो आम्हाला द्या. की फक्त शासकीय कार्यालयामध्ये ते बसवलेले जातील, जे व्यावसायिक आहेत त्यांनाच बसवले जातील. मग मुख्यमंत्री खोटं बोलताय की तुम्ही खोटं बोलताय, काय नेमकं? काय तुम्ही मुख्यमंत्र्याचं ऐकत नाही, काय नेमका विषय? स्वतः फडणवीस बोलले, तुम्हाला माहिती आहे की अदानीचे मीटर आम्ही सक्ती करणार नाही, दुसरा आम्ही घरगुती बसवणार नाही.
सक्ती नाही सन्मान
आणि एकीकडे तुम्ही घरगुती तुम्ही सर बसवणं चालू केलेलं आहे. हा प्रकार थांबणार आहे की आम्ही थांबवलं पाहिजे, की आम्ही ते लाईट मीटर फोडायचे तुमचे?
आणि डायरेक्ट जाऊन अदानीचे लोक कसे बसवणार? तुमचे लोक त्यांना सहकार्य करतात ना, ते करता का म्हणजे लोकांच्या संमतीशिवाय तुम्ही बसवू नका ना.
कुठे आहे ते? म्हणजे तुमच्या तुम्ही जे मीटर बसवलेले होते एवढी वर्ष, त्या मीटरवर तुमचा विश्वास नाही का?
बऱ्याच गावामध्ये बघितलं आहे, विश्वास नाही ना तुमचा, ते काढून डायरेक्ट बसवले जात आहे, लोकांना सांगितलं.
दुसरा
का मोदी सरकारला पैसा.
प्रमुख पदाधिकारी शिवसैनिक यांनी आज महाराष्ट्र सरकारच्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. दोडामार्गचे तहसीलदार हे पद गेले आठ ते नऊ महिन्यामध्ये या ठिकाणी रिक्त आहे. या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीनं कुठल्याही प्रकारची एक इंच पाण्याची नोंद केली जात नाही.
या ठिकाणी प्रचंड पाऊस पडत असल्यामुळे शेतीचे पंचनामे होत नाही, अशा प्रकारची मागणी शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी नायब तहसीलदार मॅडमकडे आम्ही या ठिकाणी भेटलो. या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, झाडी वाढलेली आहे. अशा उद्या तोंडावर होऊ घातलेल्या या ठिकाणी गणपतीच्या उत्सवामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये चाकरमानी येणार आहे, फार मोठी वाहतूक वाढणार आहे. अशा वेळी या ठिकाणी खड्डे बुजवले पाहिजेत, झाडी या ठिकाणी साफ केली पाहिजे, ही सुद्धा मागणी या ठिकाणी बांधकाम विभागाने मान्य केली आहे. वन विभागाकडे भेट दिल्यानंतर महत्त्वाचा विषय, गेले कित्येक महिने दोडामार्ग तालुक्यातला मुख्य वस्तीपासून दूर ठेवण्यासाठी हाकारी पद्धतीचं काम करत आहे. मात्र सणासुदीच्या दिवसामध्ये ह्या सर्व हाकारींना दहा हजार रुपये त्या ठिकाणी अतिरिक्त मानधन देण्यात यावे. त्याचबरोबर या ठिकाणी आज फार मोठ्या प्रमाणामध्ये चाकरमान्याची संख्या वाढत असल्यामुळे या ठिकाणी हाकारींची सुद्धा संख्या वाढवावी, लोकांचे शेती संदर्भातले वन्य प्राण्यांनी केलेले नुकसानीचे पंचनामे वाढवावे, अशा प्रकारची मागणी सुद्धा या ठिकाणी वन विभागाने ठेवलेली आहे. जास्त वीज मीटर या वीज वितरण कंपनीने बड बदललेले आहेत. एका ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सांगतायत की कुठच्याही प्रकारे पद्धतीमध्ये खाजगी कनेक्शनला वीज मीटर अदानीचे बसवले जात जाणार नाही. मात्र ह्या ठिकाणी साडेतीन हजार दोडामार्ग तालुक्यामध्ये अत्यंत छोटा असणाऱ्या तालुक्यामध्ये साडेतीन हजारपेक्षा जास्त वीज मीटर या ठिकाणी बदलले गेले. म्हणजे खरा कोण बोलतो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री खरं बोलतात की खोटं बोलतात ह्या या ठिकाणी जनतेला कळून चुकलेलं आहे. मात्र शिवसेनेच्या वतीनं त्यांना स्पष्टपणे इशारा दिलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये अदानीचे मीटर बसवता कामा नये, बदललेले वीज मीटर या ठिकाणी काढलेच पाहिजे. मात्र ह्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये अनंत चतुर्थीपर्यंत कुठच्याही परिस्थितीमध्ये कोणालाही वीज बिल भरण्याची सक्ती करू नये, अशा प्रकारची सक्त सूचना या ठिकाणी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं दिलेली आहे. ह्या आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या खऱ्या अर्थानं तळागाळातल्या जनतेच्या आहेत. वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण करणाऱ्या शिवसेनेने ह्या सर्व मुद्दे या ठिकाणी कार्यालयामध्ये मांडलेले आहेत आणि सर्वांना आम्ही सूचना केलेल्या आहे की ह्या सर्व मागण्या महाराष्ट्र सरकारने तुम्ही पोहोचवल्या पाहिजेत आणि ह्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे. आणि ह्याची तात्काळ अंमलबजावणी न झाल्यास येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीनं प्रचंड या ठिकाणी आंदोलन उभं केलं जाईल. माझे सहकारी कृपजी राऊळ यांनाही मी सांगतो की मीडियाच्या माध्यमातून आपलंही मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त करा.
खरं तर आज दोडामार्ग तालुक्यातील सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी अनेक मुद्द्यावरती आंदोलन केलेलं आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे की गेली अनेक वर्ष या ठिकाणी जे आमदार आहेत ज्यांच्या माध्यमातून खरं तर या दोडामार्ग तालुक्याला खऱ्या अर्थानं ना न्याय मिळाला पाहिजे होता, परंतु ते पूर्णतः अपयशी या ठिकाणी दिसले. ज्या केसरकरांना गेली अनेक वर्ष दोडामार्गातून मोठ्या संख्येने मताधिक्य दिलं गेलं, त्या दोडामार्ग तालुक्याला मात्र खऱ्या अर्थानं केसरकरांकडून सवतीची भूमिका किंवा एखाद्या दुर्दैवाने एका स-, सवतीच्या मुलाची भूमिका देण्यात देण्याचं काम हे केसरकरांनी वेळोवेळी केलेलं आहे. आणि मला खरं तर केसरकरांना म्हणजे केसरकरांनी गेल्या काही वर्षात या दोडामार्गचा विकासाच्या गप्पा मात्र मारल्या, परंतु आज दोडामार्गमध्ये दुर्दैवाची गोष्ट, अनेक प्रश्न या ठिकाणी जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे हत्तीचा प्रश्न असेल, महावितरणच्या माध्यमातून विजेचा समस्या असतील, मग शैक्षणिक विभागात समस्या असतील, रोजगाराच्या असतील, आरोग्याच्या असतील, या सर्व स्तरावरती दोडामार्ग तालुका हा पूर्णतः वंचित दिसतो आणि याला सर्वस्वी जबाबदार हे केसरकर आहेत असं माझं ठाम मत आहे. माझ्या मते येणाऱ्या काळात या ठिकाणी जिल्हाप्रमुख साहेबांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून इथल्या जनतेला जो आज खऱ्या अर्थानं प्रत्येक गोष्टीला वंचित राहिलेला आहे, इथली जनता वंचित राहिलेली, ह्या जनतेला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून केलं जाईल आणि या माध्यमातून केसरकरांना मात्र येणाऱ्या काळात धडा शिकवण्याचं काम या दोडामार्गवासीय आणि आम्ही सर्वजण शिवसेना माध्यमातून करू हे या ठिकाणी सांगतो.
कुठल्याही परिस्थितीमध्ये दोडामार्गमध्ये असणाऱ्या हत्तीपैकी गणेश या हत्तीला पकड मोहीम करावी, ओंकार या हत्तीला पकड मोहीम करावी अशा प्रकारची मागणी होती. दुर्दैवाची घटना अशी आहे की मोरल्यामध्ये एका शेतकऱ्याचा बळी गेला. मात्र कुठच्याही परिस्थितीमध्ये इथला हत्ती पकडल्यानंतर तो जंगलच्या अधिवासामध्ये तुम्ही सोडा किंवा त्याला त्या ठिकाणी कुठच्याही जंगलामध्ये प्रतिबंध करा. कुठच्याही परिस्थितीमध्ये हा जो हत्ती आहे तो वनताराला देण्यासाठी आमचा विरोध आहे. कारण आम्हाला कळालेलं आहे की वनतारा ही खाजगी मालमत्ता आहे, अदानी अंबानीची मालमत्ता आहे. त्यामुळे कुठच्याही परिस्थितीमध्ये जर वनताराला हत्ती देण्याचं जर ह्या कुठच्याही प्रकारचं षडयंत्र असेल तेच आम्ही ह्या ठिकाणी मोडून काढल्याशिवाय राहणार नाही.
की दुर्दैवाची गोष्ट आहे, तुम्ही विचारला वनतारा हा विषय काढला, या ठिकाणी या भाजपला असेल, युती सरकारला असेल, प्रत्येक वेळी अंबानी आणि अदानी का दिसतात हा आमचा प्रश्न आहे. त्यांना सर्वसामान्य जनतेतला किंवा सर्वसामान्य म्हणजे आता हत्ती आहे तो जंगलात सोडला पाहिजे ही भावना त्यांच्या मनात येत नाही, डोक्यात येत नाही, मात्र लगेच त्यांना वनतारासारखा अंबानी आठवतो, अदानी आठवतो, हे खऱ्या अर्थाने या जनतेचं दुर्दैव.
तालुका प्रमुख संजय मैत्री जो विषय आहे जमीन सामायिक जमिनी संदर्भात काल संदेशी पार करणे हा विषय तिथे उपस्थित केला होता. त्या संदर्भात त्यांनी चौकशी करून येत्या काळामध्ये त्या त्या सामायिक जमिनीचा जो हा विषय आहे तो आपण त्यावर निर्णय घेणार असं त्यांनी सांगितलं बावनकुळे साहेबांनी. आणि त्या संदर्भात जे सामायिक जमिनीचा जो विषय आहे तो वैयक्तिक ते जमीन मालक आणि संबंधित कंपनी ते बसून मिटवतील.
प्रभारी तहसीलदार.
शिवसेनेच्या शिष्टमंडळ मंडळानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महसूल मंत्र्यांची बावनकुळेंची भेट घेतली आणि महत्त्वाचा मुद्दा आम्ही त्या ठिकाणी मांडला. त्या ठिकाणी आमदारसुद्धा हजर होते. म्हटलं आठ ते नऊ महिने ह्या ठिकाणी आज तहसीलदार नाही आहे, प्रचंड प्रमाणामध्ये लोकांची गैरसोय होत आहे. मग हा तुम्ही प्रश्न कधी क्लिअर करणार? हा अशा प्रकारचा आम्ही प्रश्न केल्यानंतर येत्या दोन दिवसामध्ये तहसीलदार दोडामार्गमध्ये हजर राह होईल अशा प्रकारचं आश्वासन स्वतः महसूल मंत्र्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे.
Thank you.